संपूर्ण जगात सर्वात किफायतशीर दळणवळण सेवा म्हणजे रेल्वे. वाफेवर चालणाऱ्या इंजिनापासून ते आत्तापर्यंत आलेल्या इलेक्ट्रिक इंजिन आणि त्याही पुढं जाऊन बुलेट ट्रेनपर्यंत रेल्वेची प्रगती झाली आहे. गोरगरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सर्वांनाच आवडणाऱ्या आणि परवडणाऱ्या रेल्वेचं विशाल जाळं भारतातही पसरलंय. काळानुरूप विविध बदल स्वीकारत प्रवाशांना जास्तीत जास्त सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न करणाऱ्या भारतीय रेल्वेचा आज एकशे एकाहत्तरावा वाढदिवस. त्यानिमित्त रेल्वेचा झुकझुक ते सुपरफास्ट प्रवास पाहूया बी न्यूजच्या कॅमेऱ्यातून.
जब रेल चले तब देश चले, जब रेल बढ़े तब देश बढ़े, जब रेल चले तब देश चले, जब रेल बढ़े तब देश बढ़े, जब रेल चले तब देश चले.
रेल्वे जमिनीवरच्या दळणवळणातील एक अत्यंत किफायतशीर आणि सुरक्षित प्रवास. संपूर्ण जगभर मालवाहतूक आणि प्रवासी वाहतुकीसाठी रेल्वेचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. ज्या देशाचं रेल्वे वाहतूक जाळं मोठं तो देश अधिक बलवान आणि विकासाच्या मार्गावर गतिमान असतो. त्यामुळं जगभरात रेल्वे वाहतुकीचं महत्त्व वाढलंय. आज भारतीय रेल्वेचा एकशे एकाहत्तरावा वाढदिवस. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी आजच्याच दिवशी बोरीबंदर ते ठाणे या मार्गावर देशातली पहिली रेल्वे धावली. जगन्नाथ सेठ आणि जमशेदजी जीजीभाई यांनी भारतात पहिल्यांदा रेल्वे रूळ आणले. त्यानंतर या दोघांनीच जी I P अर्थात ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वेच्या संचालक पदावर राहून देशात पहिली रेल्वे आणली. त्या दिवशी बोरीबंदर ते ठाणे असा पस्तीस किलोमीटरचा प्रवास रेल्वेनं पंचेचाळीस मिनिटांमध्ये पार पाडला होता. या रेल्वेला चौदा डबे होते. देशातल्या त्या पहिल्या रेल्वेत बसून जवळपास चारशे लोकांनी प्रवास केला होता. तर एक फेब्रुवारी अठराशे पासष्ट रोजी निघालेल्या वेळापत्रकात लोकल हा शब्द ट्रेनच्या इतिहासात पहिल्यांदा वापरण्यात आला. पुढे काळानुरूप लोकलमध्ये अनेक बदल होत गेले. सहा डब्यांपासून ते आता पंधरा डब्यांपर्यंत लोकलची लांबी वाढली आहे. शिवाय देशभर रेल्वे सेवेचं जाळंही वाढलंय. सध्या local, passenger, metro, express, monorail अशा प्रकारच्या रेल्वे धावतात. एकोणीसशे चोवीस साली ईस्ट इंडिया कमिटीचे चेअरमन विल्यम एकवर्थ यांनी रेल्वे अर्थसंकल्पाला युनियन बजेटपासून वेगळं केलं. तेव्हापासून रेल्वेचा अर्थसंकल्प स्वतंत्ररित्या सादर करण्यात येत होता. सुरुवातीला रेल्वेमध्ये स्वच्छतागृह नव्हती. रेल्वे सुरू झाल्यानंतर तब्बल पन्नास वर्षांनी म्हणजे एकोणीसशे नऊ साली रेल्वेत स्वच्छतागृह तयार करण्यात आली. रेल्वेचे भारतात एकूण अठरा विभाग आहेत. एकाच व्यवस्थापनाखाली कार्यरत असणारी भारतीय रेल्वे सध्या जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. सद्यस्थितीत भारतात एक लाख तेवीस हजार दोनशे छत्तीस किलोमीटरचे रेल्वे रूळ आहेत. दररोज जवळपास अडीच कोटी प्रवासी रेल्वेचा प्रवास करतात. शिवाय माल वाहतुकीद्वारे दररोज चाळीस लाख टन मालाची वाहतूक होते.
सुमारे तेरा लाख कर्मचारी आणि लाखो व्यावसायिकांचा उदरनिर्वाह रेल्वेवर चालतो. काळाच्या ओघात भारतीय रेल्वेचं रूप पालटलंय. वाफेच्या इंजिनपासून ते आता इलेक्ट्रिक इंजिनपर्यंत आणि त्याही पुढं जाऊन आता बुलेट ट्रेनपर्यंत रेल्वेचा प्रवास झालाय. तसंच वातानुकूलित सेवेसह जेवण, नाश्ता, आरोग्याच्या सेवा सुविधाही रेल्वेमार्फत दिल्या जातात. परदेशी पर्यटकांना देशभ्रमंती करणारी डेक्कन ओडिसी रेल्वे म्हणजे एखाद्या राजमहालाप्रमाणे आहे. रेल्वेचं प्रतीक म्हणून भोलू हत्तीला ओळखलं जातं. दोन हजार चौदा साली प्रति तास एकशे साठ किलोमीटर वेगानं धावणाऱ्या रेल्वेची यशस्वी चाचणी घेण्यात आली होती. त्यानंतर सेमी हाय स्पीड ट्रेनची चाचणी घेण्यात आली, ज्यामध्ये दिल्ली ते आग्रा हा प्रवास नव्वद मिनिटात पार करण्यात आला. सध्या मुंबई अहमदाबाद मार्गावर बुलेट ट्रेन सुरू करण्याचे प्रयत्न आहेत. नवी दिल्ली ते भोपाळ या मार्गावरची शताब्दी एक्सप्रेस ही सध्या सर्वात वेगानं धावणारी रेल्वे आहे. या रेल्वेचा वेग प्रति तास एकशे पन्नास किलोमीटर आहे. तर दुसरीकडं मेतुपलयम उटी निलगिरी पॅसेंजर ही देशातील सर्वात कमी वेगानं धावणारी भारतीय रेल्वे आहे. या रेल्वेचा वेग केवळ दहा किलोमीटर प्रति तास असतो. सध्या देशात त्रिवेंद्रम ते हजरत निजामुद्दीन राजधानी एक्सप्रेस ही सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे धावते. गेल्या सहा वर्षापासून रेल्वेचा स्वतंत्र अर्थसंकल्प सादर होत नाही. मात्र रेल्वे जास्तीत जास्त आधुनिक सेवा सुविधांनी परिपूर्ण कशी बनेल याकडे सरकारनं लक्ष दिलंय. त्यातूनच वंदे भारतसारख्या रेल्वे सुरू झाल्यात. त्यातून प्रवाशांना जेवणा खाण्याच्या उत्तम सोयीसुविधांसह मनोरंजन आणि मोबाईल चार्जिंग, वायफाय, सीसीटीव्ही यांसारख्या सुविधा दिल्या आहेत. देशातील लाखो लोकांना रोजगार देणारी आणि हजारो प्रवाशांची ने आण करणारी रेल्वे म्हणजे देशाच्या दळणवळणाची लाईफलाईन आहे, यात शंका नाही. B News साठी वृत्तसंकलन विभागासह ताज मुल्लाणी.